अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्या व्हायरल व्हिडिओचं कॅप्शन आणि थंबनेल अशा पद्धतीचं आहे की कर्जमाफीचा निर्णय झाला, त्याच्यावर आपण सविस्तर आणि सत्य काय ते तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. एक मुद्दा आपण लक्षामध्ये घेऊयात की अजितदादा आधीच म्हटले होते की आमच्या राज्याची आर्थिक परिस्थिती नाहीये की आम्ही कर्जमाफी करू शकू, त्यानंतर आपण निवडून येत नाही किंवा आपल्याला निवडणुकीत शेतकरी मतदानाचा फटका बसू शकतो, याचा विचार करून महाविकास आघाडीनं जसं पद्धतीनं 3 लाख रुपये टाकली कर्जमाफीमध्ये, तशा पद्धतीनं महायुतीनं सुद्धा आम्ही सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार हा मुद्दा टाकला आणि लाडकी बहिणीबरोबर त्यांनाही तो थोडा त्या ठिकाणी पुढे घेऊन गेला. भूतो न भविष्य ते महायुतीला यश आलं. त्यानंतर फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया आली, त्या प्रतिक्रियेचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. परंतु सध्या एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचं सरकार स्थापन झालेलं नाही. जर सरकारच स्थापन झालं नाही तर कशा पद्धतीनं कर्जमाफीचा निर्णय होणार हे तुम्ही मला सांगा. त्यामुळे अनेक शेतकरी मला तो व्हिडिओ पाठवतायत, तो व्हिडिओ फेक आहे आणि तो शेतकऱ्यांची दिशाभूल करणारा आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्यांनी कर्जमाफीवर शब्द दिलेला आहे का तर आहे, परंतु आधी सरकार बनणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सध्या असं चाललेलं आहे की 2 वर्ष eknath shindeंना द्या, 2 वर्ष devendra fadanvisांना द्या, 1 वर्ष ajit pawarांना द्या. त्याला आमच्या गावची ग्रामपंचायत बरी ती तरी एक संलग्न 5 वर्ष एकच सरपंच राहतोय. हे राज्याच्या मुख्यमंत्री पदाबाबत अशा पद्धतीच्या गोष्टी करतायत, हे खूप घाणेरडी गोष्ट आहे. जो माणूस लायक आहे आणि ज्या माणसाच्या सर्वाधिक सीट्स आलेल्या आहेत अशा माणसाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री केलं गेलं पाहिजे. त्या ठिकाणी अधिकार जर बघितला तर devendra fadanvisांचा आहे. devendra fadanvis मुख्यमंत्री होण्याचे चिन्हही जास्त आहेत. devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्यानंतर, त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाल्यानंतर, मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर मग अर्थ, कृषी, महसूल या विभागाच्या अंदर येतो आपला कर्जमाफीचा विषय, मग त्यांच्या हालचाली, सूत्रांमधली माहिती, मग नंतर GR वर टीका, त्यानंतर त्या टीकेमध्ये सुधारणा, त्यानंतर मग अटी शर्ती, त्यानंतर अभ्यास, या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी कर्जमाफी संदर्भातली, शेती माती संस्कृती संदर्भातली प्रत्येक खरी आणि ताजी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे सध्या जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे तो फेक आहे. अजून सरकारच स्थापन झालेलं नाही, अजून मुख्यमंत्रीच बसला नाही, मंत्रिमंडळ तयार झालेलं नाही, त्याच्यामुळं कर्जमाफीचा सध्या कुठेही विषय नाहीये. एक जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये फडणवीस साहेब म्हणतायत की आम्ही जे दावे केले होते ते सगळे दावे आम्ही पूर्ण करणार आहोत आणि 2029 ला आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. म्हणजे अजून 5 वर्षानंतर आम्ही या आता 2024 ला जे काय जाहीरनाम्यामध्ये मुद्दे सांगितले ते सगळे पूर्ण करणार आणि 2029 ला सामोरं जाणार, असं त्या व्हिडिओचा हेतू आहे. परंतु कॅप्शन चुकीचं आहे, टायटल चुकीचं आहे, त्या ठिकाणी थंबनेल चुकीचं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल होतीये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला अपडेट लवकर मिळेल. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल त्या ठिकाणी फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.